नमस्कार, मी Archana Patil. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज छोटं आपलं म्हणजे पाकिट आपल्याला बाहेर नेण्यासाठी अगदी पर्समध्ये ठेवता येतं असं लहानसं पाट पाकिट किंवा तुम्हाला भाजीला वगैरे पैसे ठेवायला यावं तसं छोटंसं पाकिट मी तुम्हाला दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी हे सुती कॉटनचं कापड घेतलेलं आहे. आता हे अस्तरसाठी कॉटनचं कापड असेल तर चालेल किंवा पॉलिस्टर असेल तरीही चालेल. हे कापड किती आहे ते आता आपण बघायचं आहे. तर त्याच्यासाठी आता हे साडेआठ इंच लांब आहे आणि सहा इंच रुंदी आहे, म्हणजे साडेआठ बाय हा सहा इंच रुंदीचा कपडा आपण घ्यायचा आहे. आणि त्याच्यासाठी असे हे दोन म्हणजे माझ्याकडे घरी होते तेच मी रनर घेतलेत. जर तुमच्याकडे नसले तर तुम्ही नवीन विकत आणू शकता. असा हे दोन्ही साईडला दोन आपण असे चेन लावायचे. एक आता इथे एक मला छोटा कप्पा करायचा आहे, तो बाहेरून एक कप्पा करायचा आणि एक वरती. आता शिवण कसं करायचं ते मी तुम्हाला दाखवणार आहे, पण अगोदर त्याच्या अगोदर तर आता आपण एवढंच एक इंच इथं ह्या कापडाला म्हणजे इथून आपण आता आखून घ्यायचं एक इंचाला टिक मार्क करून. तर हे आता आपण टिक मार्क केलेलं आपण इथं हा कपडा असा कट करायचा आहे. आणि हा कप कट केलेल्या कापडालाच आपण आता हे इथं एक हे असं इथं टीप मारून घ्यायचे आणि हा भाग इथं असा टीप मारून घ्यायचा आहे. तर ही कशी टीप मारायची ती पण मी तुम्हाला दाखवणार आहे. म्हणजे हा एक बाहेरचा कप्पा होतोय आणि आतला असे दोन कप्प्याचा आपण हे छोटं पाकिट शिवायचं आहे. तर आता आपण ह्याला असा अस्तर जोडून घ्यायचा आहे. आता आपण काय करूया, हा असा उलट बाजून असा आपण अस्तर जोडून घेऊया. इकडे आपण तसेच टीप मारून घ्यायची ह्या साईडला पण. आणि हा कपडा आपण आता सरळ करून घ्यायचा आहे असा. तर हे आता आपण छोट्या पट्टीलाही अशीच टीप मारून घ्यायची.
हे आता आपण छोट्या पट्टीला सुद्धा तुम्ही बघू शकता टीप मारून घेतले आणि इथं आपण आता आपण वरून अशी इथं दाब टीप मारून घ्यायची. तर इथं आता आपण ही चेन अशी जोडून घ्यायची. आता काय करायचंय, आपण इथं मध्यावर एक अस्तरचा तुकडा आपण असा हा जोडून घ्यायचा आहे. तर तो कशासाठी, इथं आपल्याला आणि एक असा छोटा इथं कप्पा करायचा आहे, त्यामुळे दाब टीप मारून घ्यायचे. तर याच्यावर आता आपण टीप मारून घ्यायची. आता ह्या पट्टीला आपण इथं असे उलटी धरायची पट्टी आपण, का तर याच्यात धागे अडकतात म्हणून. तर आता आपण इथं असे हे कापड जोडून घेतलेले आहे. तर याच्यावर आता आपण आणि एकदा दाब टीप मारून घ्यायचे. आता हा आपला एक्स्ट्रा भाग आहे तो आपण असा कट करून टाकायचा आहे आणि हा इथं आता राहिलेला कपडा आपण जोडून घ्यायचा आहे. आता हे आपल्याला इथं इथं चेन जोडून झालेले आहे. तर आता ह्याचा आपण असा इथं मध्य करायचा आहे आणि ह्या मध्याला असा आपण इथं टिक मार्क करायचा आहे आणि इथं आपण आणि एक अस्तर जोडून घ्यायचा आहे. हा मी अस्तरचा तुकडा काढलेला आहे. तर हा आपण इथं आता अस्तर असा जोडून घ्यायचा आहे, म्हणजे इथं आणि एक आपला कप्पा तयार होतोय. हा अस्तर आपण आता बघा लक्षात येतंय का, हा आपण इथं मध्य काढलेला आहे, हा तुकडा आपण असं कट करून घेतलेला आहे आणि इथं आपण आता हा जोडून घ्यायचा आहे. तर आता आपण हा जोडून घेतला आणि इथं आपण आता मध्ये एक टीप मारायची. आणि जर तुम्हाला हे जाड अस्तर आतलं पाहिजे असेल तर हा कपडा आपण डबल घ्यायचा आहे.
आता हा इथं पण आपले आता टिप मारून झालेले. आता आपण इथं चेन लावून घ्यायची. हे आता आपले इथे एक रनर जोडून झालेलं आहे, हा इथे एक रनर जोडून झालेला आहे. आता आपण हे असं उलटं धरायचं आहे आणि आपण अशी इथं टिप टाकून घ्यायची इथं अशी. शक्यतो रनर न काढता आपण जर टीप मारली तर अगदी उत्तमच, पण रनर काढला की हा छोटा रनर असल्यामुळं बसवायला खूप वेळ जातो आणि त्यामुळं रनर न काढता टीप मारा. पण आता मी हा रनर काढलेला आहे. आता बारीक मार्तुलाच्या साहाय्यानं आत दाबून ढकललेला आहे, म्हणून हा आपला रनर बसलेला आहे. आता आपण रनर बसवलेला आहे, तर आता आपण टिपा मारून घ्यायचे आहेत. आणि ह्याच्यावरती आपण डबल टिप मारून घ्यायची. आणि इथं पण आपण ही टिप मारताना ही चेन व्यवस्थित आपण धरायची आणि मग त्याच्यावरती कपडा. अशा आपण आता दोन्ही साय साईडला म्हणजे रनरचे जे दात असतात ते एकमेकावर व्यवस्थित धरून घ्यायचे, नाही तर ते दात मागे पुढे झाले तर रनर व्यवस्थित बसत नाही. आणि ह्या पद्धतीनं ता पाकिट तुम्ही नक्कीच शिवा. जर तुमच्याकडं शिलाई मशीन नसेल तर तुम्ही हातावर सुद्धा छोटे छोटे टाके घालून हे पाकिट शिवू शकतायसा. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ हा जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर करा आणि बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल. ही अशी मस्तपैकी आपली पर्स तयार झालेली आहे. तुम्ही या या पद्धतीनं घरी शिवू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि बेल आयकॉन ऑलला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल. आणि तर हे तुम्ही बघू शकता असं हे मस्तपैकी असे दोन कप्पे तयार झालेले आहेत. हा एक छोटा कप्पा आहे आणि हा मोठा कप्पा आहे. दोन्ही एका कप्प्यामध्ये आपल्याला चिल्लर, एका कप्प्यामध्ये आपल्याला नोटा ठेवायला येतात. तर कसं वाटलं पाकिट कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. आणि बेल आयकॉनला ऑलला क्लिक करा, म्हणजे माझ्या येणारे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. शिलाईची मी नवनवीन व्हिडिओ बनवत जाईल. तुम्हाला जसे पाहिजे तसे कमेंटमध्ये जरूर सांगा.